नमस्कार रसिकहो, आत्मरंग या आमच्या यूट्यूब चॅनलवर मी राधिका तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रावण छटा मालिकेत मागच्या भागात आपण श्रावणातल्या निसर्ग किमयेबद्दल जाणून घेतलं. ह्या भागात श्रावण आपल्या विविध नात्यांना उजाळा कसा देतो हे पाहूया. मनाला मनाशी जोडणारा पूलच असतो तो जणू. म्हणूनच आमची सखी सौ शिल्पा शेडगे हिनं लिहिलं आहे, सुहृदसेतू श्रावण. आजच्या धकाधकीच्या युगात माणसं जोडून ठेवणारा, नातेसंबंध वृद्धिंगत करणारा दुवा आहे श्रावण. रोजच्या जगण्याच्या धावपळीत व्यग्र असलेले सगळे सोयरे सणांच्या निमित्तानं एकत्र येतात. पुढच्या पिढीला आपल्या रीतिरिवाजांची ओळख होते आणि नात्यांची वीण घट्ट होऊन प्रेम वृद्धिंगत होतं. सणवारी कुटुंबातल्या स्त्रियांच्या पाककौशल्यानुसार वेगवेगळी पक्वान्न बनतात. पातोळ्या खाव्यात तर काकूच्याच हातच्या अशी पाकनैपुण्याची भलामण करत खवय्ये पदार्थांवर ताव मारतात. भारतीय स्त्रियांच्या भावविश्वात तर श्रावणाचं खास वेगळं स्थान आहे. पूर्वी व्यापार, युद्ध किंवा मोहीम यासाठी परदेशी किंवा परगावी गेलेले पुरुष आषाढ महिन्यात पहिला मेघ दिसला की परतीचा प्रवास सुरू करत आणि श्रावणासोबतच तेही घरी पोचत असत. त्यांच्या येण्याने आनंदित झालेल्या त्यांच्या प्रोषित भर्तुका नायिकांना श्रावण सखाच वाटत असे. प्रोषित भर्तुका म्हणजे पती प्रवासाला किंवा परदेशी गेल्यामुळे विरह व्याकुळ असलेली स्त्री. उदाहरणार्थ मेघदूतात वर्णिलेली यक्षपत्नी. तसंही श्रावण दाम्पत्य जीवनातलं प्रेम वाढवणारा म्हणूनच ओळखला जातो. श्रावणी सोमवारचं व्रत विवाहिता तिच्या सांब सदाशिवासाठी करते, पतीच्या उदंड आयुरारोग्यासाठी प्रार्थना करते, तर विवाहेच्छू कन्यका व्रत करते ते तिच्या हृदयातील शिवाच्या प्राप्तीसाठी. मंगळागौरीची पूजा करताना नववधू आपल्या नवीन वैवाहिक जीवनात रंग भरते. यातही उमा महेशाचं अद्वैत अभिप्रेत आहे. कालौघात धार्मिक दृष्टिकोन बदलला असेलही, पण हौस म्हणून आजही शहरात सुद्धा मंगळागौर साजरी होतेच की. शुक्रवारचं मंगळागौरीचं हळदी कुंकू खेळ या निमित्तानं सासर माहेरचा गोतावळा जमतो आणि मैत्रिणीही भेटतात. मंगळागौरीच्या खेळातली आधुनिक गाणी नणंद भावजे, जावा जावा, सासू सुना यांच्या नात्याला नवीन आयाम देतात. ग्रामीण भागात तर नागपंचमीचा सण दणक्यात साजरा होतो. नवविवाहिता खास या सणासाठी माहेरी येते. सयांसोबत गुजगोष्टी करत, झुल्यावर हिंदोळे घेत मनसोक्त बागडण्याचा मौका तिला मिळतो आणि माहेरपणाचं कोड कौतुकही तिच्या वाट्याला येतं.
श्रावणी शुक्रवार हा तर वात्सल्याचा सोहळा. आपल्या अपत्यांचं रक्षण व्हावं, त्यांना दीर्घायुष्य मिळावं म्हणून माता जीवतीची पूजा करते. मुलांना पुरणाचं औक्षण करते. पिठोरीचं व्रतही आई तिच्या मुलांसाठी करते. श्रावणी अमावस्या हा आपल्या संस्कृतीतला मातृदिन. मुलांनी आपल्या मातेच्या वात्सल्याचा कृतज्ञतेने सन्मान करायचा हा सण. आणि बरं का, श्रावण आपल्याला पितृवात्सल्याचाही दाखला देतो हं. श्रावण वद्य अष्टमीच्या मध्यरात्री दुथडी भरून वाहत असलेली यमुना पार करण्याचं धाडस एका पित्यानेच आपल्या नवजात अर्भकाच्या संरक्षणासाठी केलं होतं ना. यानंतर येणारा गोकुळाष्टमीचा दहीहंडी उत्सव हा मित्रप्रेम आणि संघभावनेचं प्रतीक आहे. पुढे बहीण भावाच्या नात्याची वीण रेशमी धाग्याने अधिक दृढ करणारा, नात्यातला स्नेह जिव्हाळा जागृत करणारा सण म्हणजे रक्षाबंधन. हल्ली साधारण सुट्टीचा दिवस साधून रक्षाबंधन साजरं केलं जातं. त्यानिमित्तानं एक छोटेखानी कौटुंबिक स्नेहसंमेलनच जणू भरतं. दोन तीन पिढ्या एकत्र भेटतात. आणि हो, सामाजिक ऋणानुबंध जपण्याचाही हा दिवस आहे हो. आपलं रक्षण करणारे दधीचीचे पुत्र, सीमेवरचे लढवय्ये सैनिक यांनाही हे रक्षासूत्र बांधलं किंवा पाठवलं जातं. आता पती पत्नी, भाऊ बहीण, आई वडील, मुलं, मित्रमैत्रिणी अशा प्रत्येक नात्याला जपणारा हा श्रावण प्रेमीयुगुलांना कसा बरं विसरेल? प्रेमभावनेच्या अभिव्यक्तीसाठी तर ओळखला जातो हा श्रावण. श्रावणाच्या साक्षीने प्रेमीजनांच्या भेटी होतात आणि पावसाची रिमझिम कधी प्रेमाची रिमझिम होऊन जाते हे कळतच नाही. रिमझिम बरसत श्रावण आला, साजण नाही आला असं झालं की त्या श्रावण धारा एक हुरहुर लावून जातात. स्मृतींची गंधफुलं दरवळू लागतात आणि रिमझिमणारा पाऊस अधिकच हळवा होतो. मानवी नात्यांच्या जपणुकीबरोबरच श्रावण जपत असतो प्राणीमात्रांशी आणि निसर्गाशी असलेलं नातंही. नागपंचमीच्या दिवशी शेतातल्या क्षेत्रपाल नागाची पूजा किंवा बैल पोळ्याला वृषभ पूजनाचा सोहळा हे प्राणीमात्रांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचेच मार्ग नाही का? नारळी पौर्णिमेला कोळी बांधव सागराची, पर्यायानं वरुण देवतेची पूजा करतात. कोळी भगिनी दर्याशी असलेलं त्यांचं नातं जपताना आपल्या धन्याच्या जीविताचं रक्षण करण्याचं वचन त्याच्याकडून घेतात. श्रावणातले सर्व सण उत्सव हे निसर्ग आणि सजीव सृष्टी यांचं नातंच खरं तर अधिक दृढ करत असतात.
आज तंत्रज्ञानाच्या युगात प्रथा परंपरांचे संदर्भ बदलले असले तरी आजही श्रावणाचं महत्त्व अबाधित आहे. शुष्क चाकोरीबद्ध जीवनात श्रावण पुन्हा भावनांचा ओलावा घेऊन येतो आणि विविध नाती प्रफुल्लित करून जातो. म्हणूनच म्हणावंसं वाटतं, हरेक नात्याला याची ओढ, विणत जाई रेशमी बंध, वयाच्या टप्प्याटप्प्यावर जादुई श्रावणाचा दरवळे गंध, जादुई श्रावणाचा दरवळे गंध. धन्यवाद.